सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना हनुमान जयंतीच्या व चैत्र पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चैत्र पौर्णिमा आहे, कुळदेवीच्या काय सेवा कराव्यात, हनुमान जयंतीच्या हनुमंतरायांच्या काय सेवा कराव्यात याच्या इन डिटेल व्हिडिओ मी काल अपलोड केलेले आहेत. सर्वांनी पहा व त्या पद्धतीने सेवा करा. तर आज प्रदोष काळात आपण सत्यनारायण करणार आहोत. उपवास देखील आजच आहे, कारण की पौर्णिमा तिथी ही आज पहाटे लागली आहे व उद्या पहाटे संपत आहे. तर मी फक्त मांडणी करून घेतलेली आहे. सगळी सेवा जी प्रदोष काळात आपण करतो ती प्रदोष काळातच सत्यनारायण मी करणार आहे. फक्त मांडणी आत्ता करून घेतलेली आहे. तर आता आज आपण पाहणार आहोत की स्वामी चरित्र सारामृताची जी फलश्रुती आहे तर ती आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर बघा, आपण एकवीस, एकावन्न, एकशे आठ किंवा महाराजांची दररोज नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत पठण करत असतो. तर त्याच स्वामी चरित्र सारामृताची आज आपण फलश्रुती पाहणार आहोत. कुणाच्या शैक्षणिक अडचणी, वैवाहिक अडचणी, जीवनातील अडचणी किंवा खूप कर्जबाजारीपणा असेल, घरात वादविवाद असतील, अशा एक ना अनेक समस्या आपल्या या स्वामी मार्गातून मार्गी लागलेल्या आहेत. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे महाराजांचा आत्मा आहे, मी अनेकदा म्हणलेलं आहे, कारण की स्वामी चरित्र सारामृत हे स्वतः अनुभूती देणारा ग्रंथ आहे. तर हा अनुभूती देणार देणारा ग्रंथ आपण प्रत्येक सेवेकरी मनोभावे वाचत असतो आणि महाराज आपल्याला त्याचं फळसुद्धा देत असतात. आपण बघा, संकल्पयुक्त सेवा करतो किंवा दररोज नित्यसेवेमध्ये क्रमश तीन अध्याय पठण करत असतो. तर या अध्यायांची फक्त आज मी फलश्रुती तुम्हाला सांगणार आहे. तर तीच फलश्रुती काय आहे ते आपण हळूहळू पुढच्या पुढे एक एक अध्यायांची पाहणार आहोत. तर स्वामींची अनुभूती देणारी सेवा म्हटलं की स्वामी चरित्र सारामृत आहे. तर स्वामी चरित्र सारामृत महाराजांचा खरंच आत्मा आहे, कारण की आपण जे जे इच्छित बघा, मनोभावे जी माझी सेवा करेल त्याच्या पाठी मी सदैव उभा असेन. अनन्या चिंतयंतो माये जना पर्युपासते तेषां नित्यांभियुक्ताना योगक्षेमं वहाम्यहम. अगदी याच पद्धतीने महाराज आपल्या सदैव पाठीशी उभे असतात. मनोभावे सेवा केली की महाराज आपल्या हाकेला धावून येतातच. आणि ज्यांनी ज्यांनी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलेले आहेत त्यांना त्याची अनुभूती आहे. तर आता आपण फलश्रुती स्वामी चरित्र सारामृताची पाहूया. अध्याय पहिल्यापासून मी सुरुवात करते. आणि बघा, फलश्रुती सांगत आहे म्हणून याचा अर्थ असा नाही की आपण यातला एकच अध्याय वाचायचा, दोनच वाचायचे असं नाही. ज्या पद्धतीने आपण नियमाने तीन क्रमश अध्याय नित्यसेवेत वाचतो किंवा संकल्पयुक्त सेवेला एक ते एकवीस अध्याय पठण करतो, अगदी त्याच पद्धतीने नेहमी पठण करत राहायचं आहे. फक्त प्रत्येक स्वामी सेवेकरीला आपण जे स्वामी चरित्र सारामृत पठण करतो तर त्याची फलश्रुती माहिती असायला हवी. अनेक नवीन सेवेकरी आपल्या मार्फत घडावेत अशीच प्रत्येक सेवेकरांनी एक संकल्प मनात ठेवावा की आपलं जसं महाराजांनी कल्याण केलं अगदी त्याच पद्धतीने अनेक सेवेकऱ्यांचं कल्याण व्हावं किंवा अनेक नडलेले अडलेले लोक असतील त्यांच्या समस्या आपल्या थ्रू मार्गे आपल्या मार्गे मार्फत जर मार्गी लागल्या तर महाराजांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवं. तर बघा, पहिला अध्याय जो आहे स्वामीचरित्र सारामृताचा तर हे दिंडोरी प्रणित आहे आणि हे तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात कुठेही मिळून जाईल. तर पहिल्या अध्यायाची फलश्रुती जी आहे ती अशी आहे की घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतो. बघा, आपण कोणत्याही अध्यायाची जेव्हा फलश्रु सुरुवात करतो तेव्हा श्री गणेशाचं स्मरण करतो आणि प्रत्येक सरस्वती मातेचं, कुळदेवतांचं, पितृदेवतेंचं स्मरण करतो. त्यामुळे आपण जेव्हा पहिल्या अध्यायाचं पठण करतो तेव्हा आपल्या घरातील शुभ कार्य, हाती घेतलेलं प्रत्येक कार्य निर्विघ्नपणे पार पडतो. बघा, दुसऱ्या अध्यायाची प्रवास सुखकर होतो. तिसरा, शासकीय कामकाज लवकर पूर्ण होतं. चौथ्या अध्यायाची फलश्रुती अशी आहे, घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. कारण महाराजच हे स्वतः ब्रह्मांड नायक आहेत, ते आपल्याला काय कधी कमी पडून देतील सांगा बघू. स्वतः ते झोळी घेऊन बसलेले आहेत, ब्रह्मांड नायक असून सुद्धा त्यांच्या झोळीत स्वतः अन्नपूर्णा मातेचा वास आहे. ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचलेला आहे त्यांना ही नव्याने सांगण्याची अजिबात गरज नाही. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, जेव्हा आपण दत्त सेवा करतो, त्यांच्या घरात अखंड अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहतो, अखंड अन्नपूर्णा माता वास करत असते. पाचव्या अध्याय, गुरुजवळ हट्ट करू नये, संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळेल. सातव्या अध्यायाची फलश्रुती आहे, सद्गुरू प्राप्ती होईल. आठवा, संबंधबाधा नाहीशी होते. नऊ, अंगी दानशूरपणा येईल. दहा, संतती प्राप्ती होईल. अकरा, गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. बारा, गुरुसेवेत विघ्न येणार नाहीत. तेरा, चित्तशुद्धी होईल व गेलेले धन परत मिळेल. अध्याय चौदावा, श्री स्वामी समर्थ या नामास जप फलदायी होईल. अध्याय पान पंधरावा, दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. सोळावा, गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसायात प्रगती होईल. सतरावा, गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. अध्याय अठरा, लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल. अध्याय एकोणीस, योगाभ्यास प्रगती होईल. अध्याय वीस, धर्म भेदभाव दूर होऊन अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल, मार्गदर्शन मिळेल. अध्याय एकवीस, संकटातून सुटका होईल. तर या पद्धतीने एकवीस अध्यायांची ही फलश्रुती आहे. आणि ज्या ज्या सेवेकरांनी आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे असतील त्यांनी पुढीलप्रमाणे सेवा करायची आहे. दररोज एकवीस अध्यायांचं पठण करा, क्रमश तीन अध्यायांचं पठण करा आणि स्वामी मार्गाचा, स्वामी सेवेचा अनुभव घ्यायचा आहे. तर एक ते एकवीस अध्यायांची फलश्रुती मी तुम्हाला आत्ता सांगितली. तर ही फलश्रुती यासाठी सांगितलेली आहे की प्रत्येक अध्यायाचं महत्त्व तुम्हाला माहीत असावं. प्रत्येक अध्यायांचं, प्रत्येक महाराजांच्या लीला ह्या खरंच अनुभवण्यासारख्या होत्या आणि हे या महाराजांच्या लीलांचं अगदी छोटंसं हे वर्णन स्वामी चरित्र सारामृत आहे. अशा अफाट अनंत लीला महाराजांनी केलेल्या आहेत. अनेक लोकांना त्यांनी जीवन त्यांचं उद्धारलेलं आहे. तर या आता तुम्हाला काय सांगते, हे फलश्रुती जी आहे तर त्या पद्धतीने तुम्ही मनन चिंतन त्याचं करा. प्रत्येक फलश्रुती ही आपल्याला या अध्यायांच्या वाचनातून मिळत असते. आपण ज्या पद्धतीने गुरुचरित्र वाचतो त्याच पद्धतीने स्वामीचरित्र जेव्हा पठण करतो तेव्हा आपल्या आयुष्यात अनेक बदल घडून येतात. आपली एकाग्रता वाढते, मनशांती लाभते, गृहशांती लाभते, घरातील वादविवाद बंद होतात. त्यानंतर डोक्यावरचं कर्ज हळूहळू कमी होतं, घरात नेहमी अन्नधान्य पुर पुरतं राहतं, तसेच मुलांची शैक्षणिक प्रगती होते, वैवाहिक अडचणी दूर होतात. अशा सगळ्या समस्या आपल्या मार्गी लागतात. महाराजांची ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्या प्रत्येकाचा महाराजांनी उद्धार केलेला आहे. बाळाप्पा महाराज असतील, चोळप्पा महाराज असतील, सुंदराबाई असतील, अशा प्रत्येकांचा आपल्याला या लीलांमधून आता उदरव्याधीचा उदरव्याधीची व्यथा घालवली तर पोटशूल असेल, अशा एक ना अनेक असतील आपल्या महाराज आपल्या आयुष्यातील समस्या दूर करत असतात. जेव्हा आपण स्वामीचरित्र वाचत असतो आपल्या सगळ्या समस्या हळूहळू मार्गी लागतात आणि हे अनुभव सिद्ध आहे. त्यामुळे महाराजांची सेवा आपण करत असताना कोणतीही सेवा करा, निशंक आणि निर्भयपणे करा, महाराजांवर विश्वास ठेवून करा. तुमचे प्रत्येक कार्य हे निर्विघ्नपणे पार पडणार याच निश म्हणजे निशंकपणे विश्वासाने करा. बघा, महाराज सदैव तुमच्या पाठीशी असतात. त्यामुळे आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.